आज मी तुमच्यासोबत लिटल मिलेट आणि भिजवलेले हिरवे मूग त्याच्यापासून मस्त अशी रेसिपी शेअर करणार आहे. तर इथं हे लिटल मिलेट घेतलेले आहेत, तेही रात्रभर भिजवून घेतलेले आहेत. आणि लिटल मिलेटला आपल्या शुद्ध मराठी भाषेमध्ये बाजरी असं म्हटलं जातं, म्हणजे छोटी बाजरी. आता मी मिलेटविषयी पूर्ण एक व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही पाहिला नसेल तर नक्की जाऊन विजिट करा. चला मग रेसिपी सुरू करू. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर इथं हे लिटल मिलेट मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आणि थोडंसं पाणी टाकून नॉर्मली डोशाला कसं आपण बॅटर फिरून घेतो त्या पद्धतीने मिक्सरमध्ये हे लिटल मिलेट फिरून घ्यायचे. आता लिटल मिलेट आणि मूग एकत्र फिरून घ्यायचे नाही, कारण लिटल मिलेट देखील म्हणजे मिक्सरमध्ये निघायला वेळ घेतात एकदम बारीक होण्यासाठी आणि मूग झटपट होतात, म्हणून दोन्हीचं कॉम्बिनेशन एकत्र चांगलं होत नाही. मूग बारीक होतात आणि मिलेट तसेच राहतात, म्हणून आधी इथं हे मिलेट मिक्सरमध्ये फिरून घेतले. नंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मूग टाकून घेतले. आता मूग टाकल्यानंतर याच्यामध्ये आता आपण थोडंसं तिखट होण्यासाठी हिरवी मिरची आणि अद्रक टाकून घेणार आहोत. तुम्हाला डायरेक्ट प्लेन बनवायचे असले तरी चालतील, पण मी थोडंसं हिरवी मिरची आणि अद्रक टाकत आहे, तर ह्याने टेस्ट खूप भारी येते. आता इथं थोडंसं हलकं पाणी टाकून मूग मिक्सरमध्ये फिरून घेतले. मूग फिरून घेतल्यानंतर फिरवलेले मूग इथं जे आपण लिटल मिलेट मिक्सरमध्ये फिरून घेतले होते त्याच्यामध्ये टाकून घेतले. तर आता आपण याच्यात थोडेसे मसाले ॲड करणार आहोत. एकदम साधी सरळ सोपी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे, जी झटपट बनवून तयार होते आणि मुलांना एरवी आरवी काहीतरी नवीन चटापटा खायची मन होतं त्यावेळेस तुम्ही हे स्नॅक्स रेसिपी किंवा नाश्ता रेसिपी त्यांच्यासाठी बनवू शकता. तर याच्यामध्ये मी आता चिमूटभर जिरे, चिमूटभर ओवा, तसंच तुम्ही या रेसिपीमध्ये तुमचे आवडत्या व्हेजिटेबल, तुमचे आवडते मसाले, तुम्हाला जे हवं ते सर्व मसाले याच्यात ॲड करू शकता. आता मी याच्यात ओवा आणि जिरे टाकलेले आहे, त्याच्यासोबत मूठभर कोथिंबीर बारीक कट करून टाकलेले आहे. आता मी याच्यात कांदे वगैरे टाकणार नाही, माझ्या मुलांना कांदा खायचे लई चिरड येते मग, म्हणून मी साधेच वडे बनवत आहे. तर आता मी हळद टाकली, लाल मिरची पावडर टाकली. लाल मिरची पावडर टाकताना लक्षात ठेवायचं की आपण मूग फिरवताना इथं हिरवी मिरची याच्यात वापरलेली आहे. आता चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान मस्त असं हाताने बॅटर मिक्स करून घ्यायचं. आता बॅटर मिक्स करण्याच्या अगोदर एक गोष्ट आणखीन आपल्याला टाकायची, ती म्हणजे खायचा सोडा. चिमूटभर खायचा सोडा टाकायचा. खायचा सोडा टाकायचा विसरू नका, नाहीतर आपली जी रेसिपी आहे, वडे आहे ते फुगणार नाहीत. मस्त टम फुगायला हवेत आणि खुशखुशीत बनायला हवेत. जर सोडा नाही टाकला तर आपण इथं जे लिटल मिलेट वापरलेले आहेत त्यामुळे जी रेसिपी आहे ती नरम होण्याच्या ऐवजी एकदम कडक होऊन जाईल, म्हणून खायचा सोडा चिमूटभर लक्ष करून टाकावा. आता सोडा टाकल्यानंतर छान असं इथं हे बॅटर मिक्स करून घ्यायचं. आता हे लिटल मिलेट ना ग्लुटेन मुक्त असतात, म्हणून शरीरासाठी खूप हेल्दी असतात. आता तुम्ही म्हणता आजची जी रेसिपी आहे ती तळून बनवणार आहे मी, पण आपण घरगुती बनवत आहोत आणि हेल्दीच थोडंसं. मैद्याऐवजी हे लिटल मिलेट मूग खूप हेल्दी असतात. आणि लिटल मूगमध्ये तुम्हाला सांगते लोह, कॅल्शियम, व्हिटॅमिन बी असे पोषक तत्व असतात. तसंच protein, fibre, iron, zinc, calcium, potassium, magnesium या सर्व जिन्नस असतात. आणि मुगामध्येही खूप सारं protein, fibre, iron, potassium, calcium चांगल्या प्रकारे असतं. तसंच मुगात ही कॅलरीज खूप कमी असतात, म्हणून मुगाचा नाष्टा असाच खूप हेल्दी असतो. आणि ही जी रेसिपी आहे ती आपण मुलांना ज्यावेळेस बाहेरचं खायला मागते त्यावेळेस बनवून द्यावी, तर घरगुती रेसिपी एकच नंबर खायला तयार होती. आता आपलं बॅटर तयार झालेलं आहे आणि तेल गरम करायला ठेवून दिलेलं आहे. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हाताने देखील इथं ही रेसिपी म्हणजे ह्याचे भजे किंवा वडे तुमच्या सोडू शकतात. तर मी इथं पोहे खायचा चमचा घेतलेला आहे आणि चमच्याने एक एक करून इथं हे वडे सोडत आहे तेलात. आता गॅस लो टू मिडियम ठेवायचा. लो टू मिडियम गॅसवर छान खरपूस लाल रंगावर वडे भाजून घ्यायचे. एकदम झटपट बनवून तयार होतात. मुलांना तर एवढे आवडतात आणि हे वडे नुसते सॉससोबत खाल्ले ना तरीही खूप भारी लागतात. बट तुम्हाला जर पुदिन्याची हिरवी चटणी खायची असेल तर पुदिन्याची हिरवी चटणीचे तुम्ही फॅन असाल तर पुदिन्याची हिरवी चटणी जरूर या वड्यासोबत खायला बनवा, एकच नंबर लागते. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी तुमच्या घरीही नक्की ट्राय करा. तर पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.